नीलम शिंदेच्या कुटुंबियांना आता यश मिळालेलं आहे, कारण नीलम शिंदे ह्याच्या हिच्या नातेवाईकांना व्हिसा मिळण्याचे मार्ग आता मोकळे झाल्याचं पाहायला मिळतं. नीलम शिंदेच्या नातेवाईकांना व्हिसा मिळाला. नीलम शिंदेच्या नातेवाईकांना आता यश मिळालेलं आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री कार्यालयाच्या पाठपुराव्यानं व्हिसा मिळाल्याचं समोर आलेलं आहे. कराडमधील नीलम शिंदेची अमेरिकेत मृत्यूशी झुंज सुरू आहे आणि त्यासाठी तातडीनं अमेरिकेत जाण्यासाठी तिच्या कुटुंबियांची व्हिसा मिळवण्याचे प्रयत्न सध्या सुरू होते. त्यानंतर आता नीलम शिंदेच्या कुटुंबाला यश मिळालेलं आहे. पालकांना अमेरिकेत जाण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. नीलम शिंदेचा अपघात झाला आणि त्यानंतर तिची मृत्यूशी झुंज अमेरिकेच्या एका रुग्णालयात सुरू आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुहास पाटील. सुहास, या संदर्भातला अधिकचा तपशील. सुहास, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
पोचतोय पोचतोय प्रज्ञा.
जी, या संदर्भातला अधिकचा तपशील.
हा, नीलम शिंदे हे या युवतीचा अमेरिकेत बारा दिवसापूर्वी अपघात झाला होता. तिच्यावरती अमेरिकेतील एका रुग्णालयात आयसीयू मध्ये उपचार सुरू होते. अपघात झाल्यानंतर तिच्या कुटुंबियांना अमेरिकेला जाण्यासाठी व्हिसा मिळण्यास अनेक अडचणी येत होत्या. गेल्या दहा दिवसापासून व्हिसा मिळवण्यासाठी कुटुंबियांची धडपड सुरू होती, मात्र व्हिसा मिळत नव्हता. याबाबत Jai Maharashtra चॅनलने आवाज उठवल्यानंतर प्रज्ञाच्या कुटुंबियांना आज व्हिसा कार्यालयाने बोलू व्हिसा कार्यालयात बोलवण्यात आले असून व तिला तिच्या कुटुंबियांना आज व्हिसा मिळणार आहे. यासाठी कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुल भोसले.
जी, धन्यवाद सुहास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. नीलम शिंदेच्या नातेवाईकांना व्हिसा मिळालाय. नीलम शिंदेच्या नातेवाईकांच्या आता पाठपुराव्याला यश आल्याचं पाहायला मिळतंय, कारण नीलमचं काही दिवसांपूर्वी अपघात झाला होता, तिची प्रकृती स्थिर नसल्याचं पाहायला मिळतंय आणि अमेरिकेतल्या एका हॉस्पिटलमध्ये आयसीयू मध्ये तिच्यावर उपचार सुरू आहेत.